वास्तुशास्त्रानुसार घरापुढे ही झाडे असणे ashubh मानले जाते. शास्त्रानुसार झाडांना व रोपांना खूप महत्त्व आहे. तसेच झाडे हे प्राणवायू देणारे म्हणून खूप महत्त्वाचे मानले जातात. तर अशा काही झाडांना आणि रोपांना पूजनीय मानले जाते, ज्यांच्या पूजनाने घरात सुख समृद्धी येते. त्याचप्रमाणे अशी काही झाडे आणि रोपे आहेत ज्यांना घराच्या आजूबाजूला किंवा घरासमोर लावणे ashubh मानले जाते. तर आपण पाहूया ती अशी कोणती झाडे आणि रोपे आहेत जी घरासमोर चुकूनही लावू नये. 1. मेहंदीचे झाड. बऱ्याच घराच्या कुंपणाला खेटून किंवा कुंपण म्हणून मेहंदीची झाडे लावलेली आपण पाहतो. मेहंदीचे झाड हे हिरव्या पानांनी भरलेले खूपच सुंदर दिसते. तसेच मेहंदी ही मंद सुवासिक असल्यामुळे वातावरण आनंददायी करणारे आहे. शुभकार्यात मेहंदीचा वापर होत असला तरीही मेहंदीची झाडे चुकूनही आपल्या घराच्या आजूबाजूला तसेच कुंपण म्हणून लावू नये. मेहंदीच्या झाडाला घरात किंवा घराजवळ लावणे ashubh मानले जाते. मेहंदीची झाडे ही नकारात्मक ऊर्जेचा स्रोत असल्यामुळे ते आपल्या घरातील व्यक्तींना तसेच भरभराटीत अडचणी निर्माण करू शकते. म्हणून चुकूनही मेहंदीची झाडे घरात किंवा घराच्या आजूबाजूला लावू नये. 2. निंबाचे झाड. निंबाचे झाड घरापुढे लावणे ashubh मानले जाते. या झाडामुळे कुटुंबात ताणतणाव निर्माण होऊन चिंतेचे वातावरण बनू शकते. तसेच पारिवारिक संबंधांवर याचा वाईट परिणाम होऊन नाते तुटण्याची शक्यता असते. 3. कपाशी. घरात कपाशीचे म्हणजे कापसाचे रोप किंवा झाड लावू नये. त्यामुळे घरात दुर्भाग्य येऊ शकते. तसेच कपाशीचे झाड घरात असल्याने दारिद्रता येते. 4. चिंच. घरापुढे किंवा घराच्या आजूबाजूला चिंचेचे झाड असणे ashubh मानले जाते. तसेच चिंचेचे झाड हे नकारात्मक ऊर्जेचे स्रोत असल्यामुळे हे झाड लावणे तसेच चिंचेचे झाड हे घरापुढे असल्यास त्याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. म्हणून चुकूनही चिंचेचे झाड घरापुढे लावू नये. 5. बोर. बोरीला काटे असल्यामुळे बोराचे झाड लावू नये. असे मानले जाते की घरात किंवा घराबाहेर बोराचे झाड असल्यामुळे जीवनात अडथळा निर्माण होऊन नकारात्मकता येऊ शकते. म्हणून बोराचे झाड घराबाहेर किंवा घराच्या पुढे लावू नये. 6. पपई. घरापुढे किंवा घराजवळ पपईचे झाड लावू नये. दारापुढे पपई लावणे ashubh मानले जाते. यामुळे कौटुंबिक नात्यात मतभेद निर्माण होऊन वादविवादासारखी परिस्थिती तयार होते. सोबतच संतती आणि संपत्तीचेही नुकसान होण्याची शक्यता असते. म्हणून पपई दारात नसावी. 7. काटेरी झाडे. बाबूळ, निवडुंगसारखी झाडे घराच्या आजूबाजूला लावू नये. काटेरी झाडे असल्यामुळे ही झाडे जीवनात नकारात्मकता घेऊन येतात. तसेच घराभोवती कोणतेही काटेरी झाड असल्यामुळे घरातील सुख समृद्धी नष्ट होते. सोबतच घरातील शांतता भंग होऊन कौटुंबिक वाद निर्माण होण्यास कारणीभूत ठरतात. पण गुलाब आणि कोरफड ही झाडे तुम्ही लावू शकता, कारण ही झाडे काटेरी असूनही शुभ मानली जातात.